Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वयोवृद्ध महिलेची सोनसाखळी खेचून चोरटे पसार. गोठेघर वाफे गावातील घटना, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद. शहापूर शहरालगत असणाऱ्या गोठेघर वाफेजवळील पाण्याची टाकीजवळ आज दुपारच्या सुमारास मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी वयोवृद्ध महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी काढून घेऊन पोबारा केलाय. यामुळे ग्रामीण भागातील महिला देखील भयभीत झाल्यात. सविस्तर माहिती अशी आहे की वाफे येथील जिजाबाई दामोदर कराळे वयवर्ष एकाहत्तर या वयोवृद्ध महिला आपल्या शेतात घराजवळील रस्त्याच्या कडेला चालू असलेल्या कामाजवळ उभ्या होत्या. त्या दरम्यान मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना धमकावत गळ्यातील चेन काढून घेऊन पोबारा केलाय. दरम्यान मोटरसायकलवरून पळून जाणारे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून शहापूर पोलिसांना या चोरीबाबत माहिती देण्यात आली आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.